दरम्यान मी रमी खेळतच नव्हतो अशी प्रतिक्रिया कृषी मंत्री Manikrao Kokate यांनी दिली. विरोधी पक्षाला उगाच टार्गेट केलं जात असल्याचं कोकाटे यांनी म्हटलं. मोबाईलवर जाहिरात आली ती स्किप करत होतो अशी सारवासारव कोकाटे यांनी केली.
विषय असा आहे की वरच्या हाऊसला बिझनेस असल्यामुळे मी वरती बसलेलो होतो आणि हाऊस जनरल अर्जंट झाला असावं म्हणून खालच्या हाऊसला काय बिझनेस चालू आहे हे पाहण्यासाठी मी मोबाईल ओपन केला होता. आणि मोबाईल ओपन करत असताना यूट्यूबवर येत असताना अशा अनेक प्रकारच्या जाहिराती या ठिकाणी येतात. तर त्या जाहिराती स्किप करावं लागतात, ते स्किप करत होतो मी. स्किप करता करता त्या दोन तीन ठिकाणी कुणी माझ्या PAकडे असतो मोबाईल, माझ्या कोणाकडे असतो तो, ती जाहिरात स्किप करण्याकरता मला एक 2-3 सेकंद या ठिकाणी लागले. त्यांनी 18 सेकंद दाखवलं आहे. त्यांनी जर आणखी पुढे दाखवला असता तर तो स्किप केलेला त्यांनी दाखवला असतं ना, पण त्यांना ते दाखवायचं नाही आणि ते विरोधी पक्षाने ते दाखवणारच नाही. बरं, ते काही वैयक्तिकरित्या फक्त माझ्याशी चर्चा करताय, कधी माझ्या कपड्यावर बोलताय, कधी माझ्या मोबाईलवर बोलताय, कधी माझ्या गाडीवर बोलताय, पण माझ्या धोरणावर, माझ्या कामांवर, मी केलेल्या शेतकऱ्यांसाठी केलेल्या जे काही उपाययोजना आहेत त्या संदर्भात विरोधी पक्षनेता कुठलाही बोलत नाही. त्यामुळे माझं काम पारदर्शी आहे, माझा स्वभाव स्पष्ट आहे आणि असं कुठल्याही प्रकारचं हाऊसमध्ये बसत नाही, बसू नये अशा प्रकारचे नियम मला माहिती आहे आणि तिथे कॅमेरे चालू असतात. मी कशाला बसेल असं गेम खेळत? रोहित पवारांचे माझ्या संदर्भातले काय प्रश्न आहे हो? शेतकऱ्यांसंदर्भात एक तरी प्रश्न आहे का? शेतकऱ्याची काळजी त्यांनाच आहे, आम्हाला नाही का? अहो, आम्ही शेतकऱ्यांसाठी गावगाव फिरतो, विभागात जातो, शेतकऱ्यांसाठी बैठका घेतो, नवीन धोरणं तयार करतो, नव्या प्रकारचे आदेश देतो. इतक्या मोठ्या प्रमाणात काम सुरू असताना त्यांना ते काम कसं दिसतं? त्यांना रिकामे उद्योग का दिसतात? यात काय अर्थ आहे याच्यामध्ये? हे उगीचच स्वतःची करमणूक करण्यासाठी आणि लोकांना बदनाम करण्यासाठी हा त्यांचा प्रयत्न आहे, पण तशाने काय होत नाही. अशा प्रयत्नाने काही जनता या ठिकाणी त्यांच्या याला बळी पडणार नाही, हे मला कल्पना आहे.